पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी अकोला जिल्ह्यातील तळेगाव बाजार या गावात बैलांची भव्य दिव्य अशी मिरवणूक त्या ठिकाणी काढली जाते आणि आजूबाजूचे जवळपास 15 ते 20 खेड्यातील शेतकरी बांधव आपले बैल या गावात घेऊन येतात आणि हे परंपरा गेले कित्येक वर्षाले अशी सुरू आहे. हा अद्भुतपूर्व सोहळा पाहण्यासाठी मी आलो आहे तळेगाव बाजार या गावात. शेतकरी बांधव आज काही गोड घेत नाहीत, कारण आजचा दिवस त्यांचा आहे. प्रत्येक गावातील शेतकरी आपले काही ठराविक बैल घेऊन, काही माणसं घेऊन आणि वाजंत्र सोबत घेऊन या गावामध्ये येतात. जेवढी नजर जाईन तेवढे बैलच बैल. आजच्या दिवशी या गावात जेवढेही बैलजोड येतात त्यापैकी सर्वात चांगला साज शृंगार केलेला आहे. प्रत्येक गावातील एका बैलजोडीचा व त्या मालकाचा सन्मान छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान तळेगाव बाजार यांच्या वतीने केला जातो. याच ठिकाणी तुमच्या भावाचाही सन्मान झाला. खरं म्हणजे एका शेतकरी पुत्राचा एवढा मान सन्मान प्रेम भेटते हे पाहून मन अगदी भारावून गेलं. त्यांचे आभार मानून थेट पोचलो तळेगाव बाजार येथे असलेलं सोमेश्वर महादेव मंदिर. या मंदिराचा इतिहास फार जुना आहे आणि मंदिर खूप जुनं आहे. इथलं जे शिवलिंग आहे हे स्वयंभू म्हणजे स्वतः निघालेलं आहे. मनोभावाने महादेवांचं दर्शन घेतलं. आजच्या दिवशी या गावात 25 क्विंटल कवळ्याची भाजी केली जाते आणि हे भाजी तयार करण्यासाठी असे कितीतरी मोठे गंज लागतात. तयारी कधी सुरू होते तुम्ही विचार करा आता. आणि 15 क्विंटलच्या पोळ्या तयार केल्या जातात, कारण हजार लोक इथे येतात, जेवण करतात, प्रसाद घेतात. तयारी पूर्ण झाली की मंदिरासमोरच वरंडा आहे, त्यामध्ये पंगत बसवले जाते. एकाच टाइमला कितीतरी शेकडो लोक जेवण करतात. दरवर्षी या गावात हजारो लोक येतात, महाप्रसाद घेतात, पण कधी कोण्या गोष्टी निपूर आली नाही. हे महादेवांचीच कृपा. भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही पण आला असाल या गावात, कमेंट करा आणि फॉलो अवश्य करा. या गावातील दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या गावात जेवढे